शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि खूप जबरदस्त अशी माहिती तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. ही माहिती म्हणजे कापूस पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी आणि ही कधी करायला पाहिजे आणि कोणती करायला पाहिजे आणि या फवारणीमुळे आपल्या कापूस पिकाला होणारे जबरदस्त फायदे. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांनी कापूस पिकाची लागवड केली आहे, पण काय झालं आहे की थोडीशी मागं पुढं पिकाची लागवड झालेली आहे प्रत्येक भागानुसार, प्रत्येक विभागानुसार. मग नेमकी कापूस पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी करायची तरी कधी? तर बरोबर कापूस पीक आपलं 50 ते 60 दिवसांच्या दरम्यान असेल त्याच टायमाला आपल्याला तिसरी महत्त्वाची फवारणी करायची, कारण या टायमाला आपल्या कापसाला पाते लागायला सुरुवात होत असते आणि याच टायमाला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी यांचा देखील अटॅक होत असतो. विशेष म्हणजे यावर आपल्याला यातच आपल्याला बोंडअळीवर देखील नियंत्रण मिळवणं गरजेचं राहतं. मग नेमकी कापूस पिकाला जी तिसरी महत्त्वाची फवारणी करायची तर ती कोणती करायची? तर सुरुवातीला मी तुम्हाला जे औषध सांगतोय तर लक्षात घ्या, सध्या वातावरणामध्ये संबंध महाराष्ट्रात बदल झालेला आहे आणि काही ठिकाणी पाऊस देखील होत आहे. तर अशा टायमाला एखादं बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. बुरशीनाशक घेतेवेळी आपण इंडोफेलचं जे अवतार पावडर आहे तर ही घ्यायची. प्रतिपंपासाठी आपल्याला 30 ग्रॅम याप्रमाणे. तर आता आपण कापूस पिकावर जो थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, पांढरी माशी, हिरवा मावा असेल यावर आपल्याला नियंत्रण मिळवायचं असेल तर कशा पद्धतीनं करायचं नियंत्रण? तर लक्षात घ्या, थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला प्रभावी असं कीटकनाशक घ्यायचं आहे. कीटकनाशक घेतेवेळी आपण घेऊ शकतो जे बायर कंपनीचं जे रिजेंट आहे तर हे घेऊ शकतो.
आपण प्रतिपंपासाठी 25 ml. तर तुम्हाला हे अवेलेबल होत नसेल तर तुम्ही घेऊ शकता रॉनफेन प्रतिपंपासाठी 30 ml. कोणतंही एक घ्या आणि याचीच फवारणी करा. पण कापूस पिकाची जोमदार वाढ दिसून येत नाही. अजूनही अधिक प्रमाणात पाते लागले पाहिजे, पानांमध्ये चकाकी ग्रीनरी आली पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला बोरॉन घ्यायचं आहे प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम आणि यामध्ये एखादं घ्यायचं आहे, एखादं टॉनिक देखील घ्यायचं आहे. एकसारखी कपाशीची वाढ झाली पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे टाटा भार प्रतिपंपासाठी 40 ml. आता ही फवारणी तर ही आपल्या कापूस पिकाला 50 ते 60 दिवसांच्या दरम्यान करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना बोंडाळीवर देखील आधीच नियोजन करायचं असतं, तर त्याच्यासाठी आपल्याला प्रोफेक्स सुपर कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. प्रतिपंपासाठी फक्त 25 ml, यापेक्षा जास्त प्रमाणही आपल्याला घ्यायचं नाही, नाहीतर आपल्या कापसाला, कापूस पिकाला स्क्रॅचिंग पडू शकतो, कोकड्या रोग येऊ शकतो किंवा आपल्या कपाशीचे जे पानं रफ अँड टफ होऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला महत्त्वाची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे तर मित्रांनो, कापूस पिकाला तिसरी महत्त्वाची फवारणी कधी करावी, कोणती करावी, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी Ashtavinayak Agro Tech या आपल्या फेसबुक पेजला फॉलो, लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारच्या बेलायकॉन घंटीला कॉनला ऑल नोटिफिकेशन करायला विसरू नका. तर भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.